गारवा.
वॉटरप्रूफ आहे.
आणि पाऊस थांबतच नाहीये मागासपासून मस्त.
पाऊस एवढा, छत्री पण भाड्याने घेतले गाडीपर्यंत. बस झाली एवढी.
थोडीच आहे ती, थोडीच आहे.
हा मग घे ना, अख्खा मॅप्रो उचलून घे.
एवढ्या शॉपिंग वर स्ट्रॉबेरी.
अरे असा जश्न मनव ना. आम्ही आलो आहोत वाई मार्गे. आता वाई मार्गे आलो तर म्हटलं जाता जाता गणपतीचं दर्शन घेऊन जाऊया.
गणपतीपुळ्याच्या मंदिरात नाही गेलो आम्ही.
Hello everyone, welcome back to our channel.
Welcome back to our channel. So खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या jagnikच्या चॅनलवर. सो आज आम्ही आहोत mahableshwar ला आणि
दुसरा दिवस आहे आजचा आमचा आणि सकाळी लवकर उठून मी आंघोळ केली.
दुसरा दिवस
श्रेयान आणि ही झोपली होती. सो आता आम्ही रेडी झालो आहोत. पाऊस एवढा पडलाय, आम्हाला जायचंय मार्केटला.
मस्त ऊन पडतोय, पाऊस पडतोय आणि आता निघायच्या टायमावर पाऊस आलेला आहे. मार्केटला जायचं होतं पण नाही नेणार आहे.
मार्केटला जायचं आहे पण काय आता एवढ्या पावसात आमच्याकडे नाही छत्री नाही का आमचा, कारण ऐन टायमावर प्लॅन झाला होता. सो आता बघू मॅप्रोला जाऊ, गेलो तर नक्की नाही, बघूया पावसामुळे.
नाही जायचंच आहे. हा बघ,
आणि
आणि मी आता
ए जागृतीचा काढाय, जागृती उभी राहा. आपले कपल,
सो
आपलं कपल आणि आमचा पिल्लू झोपलेला आहे. गुड मॉर्निंग गाईज.
आता तो माझ्याकडे का राहत नाही, त्याला सवय झाली मामाची.
तो कुणाला चिपकून राहिलेला आहे.
आता झोपलाय तो.
तर आता मला काय टेन्शन नाही, तो घेणार आता. सो आता आम्ही इथून निघतोय.
आता आम्ही निघतोय, आता डायरेक्ट घरी मॅप्रो करू.
हा पाऊस बघा, पाऊस, वा रे वा, ओ हो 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 हो, गारवा,
वॉटरप्रूफ आहे.
मस्त पाऊस पडतोय एकदम मस्त. असा क्लायमेट, असा क्लायमेट, वा वा वा. असं आता तर असा पाऊस आलाय, एक नंबर वाटते रे बाबा.
माझा काय
चला आता आम्ही इथून निघतो आणि
लवकर काढा, याला थंडी वाजायला लागली. बघू ना, फोटो काढतोय.
आता कपल फोटोशूट चालू आहे आणि इथून निघतो आम्ही. सो ब्लॉग पुढे बघत राहा.
ब्लॉग कंटिन्यू.
बघत राहा, आम्ही कंटिन्यू करू. स्टे ट्यून.
निकेश निकेश कॅमेरा.
आमची अॅनिव्हर्सरी काल एकदम मस्त झाली ना.
खूप छान सेलिब्रेट केलं आम्ही काल रात्री. तेही आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही कसं सेलिब्रेशन केलं याच रिसॉर्टला.
अमेझिंग,
स्टे ट्यून गाईस.
एकदम अमेझिंग,
सो आमचा रिसॉर्ट दाखवतो तुम्हाला.
माइंड ब्लोईंग ना रितेश, कालची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन.
नाही
एवढी माइंड ब्लोईंग होतं. ओके ओके, पावसामुळे.
ओके, आम्ही 1 इयर ब्लास्ट करू ना
हा, येस,
नक्कीच.
सी you guys.
घे याला वाटली बघ ती काय.
सो गाईज निघालो आम्ही. पाऊस एवढा, छत्री पण भाड्याने घेतले गाडीपर्यंत.
आणि पाऊस थांबतच नाहीये मागासपासून मस्त. भाड्याने घेतले रे, यांचीच आहे रिसॉर्ट वाल्यांची.
हा मग त्यांचीच, हा मग तसंच ते. ओ चला चला.
बापरे थंडी. चलो
घ्या मॅप्रो.
भांडणं करून करून मॅप्रोला आणले आम्हाला.
पाऊस किती आहे, भिजत भिजत आलो मी.
पहिला इकडे जायचं.
सो मॅप्रो मध्ये पोहोचल्यानंतर फुकट खाण्याची मजाच काय वेगळी असते. हे बघा, सगळीकडे टेस्ट करणार.
तुला आवडतं?
केक चॉकलेट नको मला. कुणाल तुला घे.
चांगलं आहे.
श्रेयन तुला पाहिजे? अरे बापरे
घे. घ्या आपलं.
बाबो, नको नको आम्हाला.
एक तुमचं आहे चॉकलेट, ते चांगलं आहे.
श्रेयन नको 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 नको. तर चला आता पुढची टेस्ट करूया.
पण ते वेगवेगळे फ्लेवर्स आहेत त्याचे.
फ्लेवर्स मध्ये नाही, आपण इमलीचा फ्लेवर.
इमलीचा नाही आहे सगळ्याचा.
खायची हा. हर्षलीने एवढी शॉपिंग केली आणि मी फक्त एकच घेतला.
बस झाली एवढी.
थोडीच आहे ती, थोडीच आहे.
हा मग घे ना, अख्खा मॅप्रो उचलून घे. कुणाल
माझ्या घरी लहान बाबू.
पूर्ण उचलून घेतला असता. सो शॉपिंग झाली आमची, आता बिलिंगसाठी आलोय. मस्त गर्दी तर आहे, बऱ्यापैकी आहे गर्दी, एवढी पण नाही, पावसाळा आहे त्याच्यामुळे. सो ठीक आहे.
आरामात हे 600 रुपये आणि होणार ना आरामात. दोन तीन अजून टाकू काहीतरी.
अरे ए एवढा बस झाला काय? एवढा बस झाला? अरे घ्या, अजून ट्रॉली भरून घेतला असता.
हे आपलं नाही पिलो आपण घेऊन
पाहिजे.
वा म्हणजे पिलो मिळणार, पिलो मिळणार.
मग
हा
आले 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 फुलं भेटले आम्ही.
भेटली भेटली स्ट्रॉबेरी पिल्लो भेटली.
पिलो भेटली,
एवढ्या शॉपिंग वर स्ट्रॉबेरी.
अरे असा जश्न मनव ना,
पिलो भेटला.
ए पकड, चल पकड चल.
पकड आता, चला सगळा मीच करू काय?
शॉपिंग पे पिलो फ्री
चला गाडी जवळ चला.
सो फायनली आम्हाला फ्रीची पिलो पाहिजे होती,
जाऊया ना आता.
आणि ती भेटली आहे.
ती भेटलेली आहे. शोरूमला गेलो की फ्रीची कॉफी, हॉटेलला गेलो की फ्रीची कॉफी ना.
मॅन्डेटरी आहे,
हा, आणि इकडे आल्यानंतर ही पिलोची फ्रीची पिलो.
फ्री नाही, फ्री नाही भेटली, 100 ऑफ मिळाली.
हा म्हणजे
100 ऑफ.
हा,
100 ऑफ, 100 ऑफ असू दे, तेवढी खरेदी केली म्हणून आपल्याला भेटलं.
पण चार्जेबल नाही आहे.
ओके ठीक आहे, खुश.
चलो.
सगळीकडे आता कुठे जिथे फ्री मिळेल ना तिथे जाणार, खाणार आणि निघणार.
तिथे जायचं. तिकडून जाऊया, तिकडून जाऊयात ना.
तो आमची ऑर्डर आलेली आहे, अजून एक ऑर्डर यायची आहे.
आणि हा बघा किती खुश आहे, कारण त्याची फेवरेट क्रीम आलेली आहे.
आम्हाला खाऊ भेटते आणि त्याला क्रीम
वा रे.
आणि अजून पिझ्झा यायचा आहे. आणि इकडे सुरुवात पण झाली.
सकाळपासून अशी भूक लागलेली आहे. हे बघा.
काहीच कधी खाते असं झालेला.
श्रेयान, पाहिजे तुला?
नाही, वर नाही द्यायची. एक मिनिट, नाही नाही, काय नाही करणार.
श्रियान.
श्रेयान, हे बघ.
थोडाला नाही तो वेडा तिथे असं वर जायचं होतं बघ.
सनसेट पॉइंट. ते वर वर झुल्यावर झुलायला गेलेलो.
हा मक्का बघ. पोलादपूरपेक्षा इकडे जरा बरं वाटतंय.
हा.
सो गाईज, आम्ही येताना महाड मार्गे आलो आणि जाता वेळेस आम्ही आलो आहोत वाई मार्गे. आता वाई मार्गे आलो तर म्हटलं जाता जाता गणपतीचं दर्शन घेऊन जाऊया.
गणपतीपुळ्याच्या मंदिरात नाही गेलो आम्ही.
फर्स्ट टाइम आलो आहोत इकडे.
काय
बसायचा.
कर फोन कर.
मी ती मला आधी जाऊन बघ. सो आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही वाईच्या गणपतीला आलो. गणपतीपुळ्याला नेता नेता नाहीच नेला आम्हाला या दोघांनी.
हा, वाईचा गणपती तर बघितला.
<laughs> मग आता इथे आलो. आता आम्ही चाललो डायरेक्टली घरी. आता मध्ये कुठे थांबलो तर ठीक आहे. सो दर्शन वगैरे झाले, आता आम्ही चलो चलो. मूड ऑफ केला रे.
वाईवरून आम्ही निघालोय आता. आम्ही काही शॉपिंग नाही केली, फक्त प्रसाद घेतला. श्रीयू बोर झाला होता म्हणून माझ्याकडे येऊन बसलाय. श्रीयूचे पप्पा गाडी चालवत आहेत, श्रीयूची मम्मी पाठी बसली आहे, नजारे बघते वाईमध्ये काय काय आहे,
आणि श्रेयची मावशी रील्स बघते.
रील्स बघते. आणि श्रीयू इथे माझ्या कुशीमध्ये बसलाय, मस्त की बसलाय बघा. सध्या निकेश गाडी चालवत आहे 200च्या स्पीडला.
आणि हे असे येतात मध्ये मध्ये, त्याच्यामुळे ब्रेक करावा लागतोय. वाव वाव, ठेव.